विधानसभा निवडणुकीत महायुतीनं भरघोस यश मिळवल्यानंतरही शपथविधी 5 तारखेपर्यंत रखडलाय. एकीकडे Eknath Shinde नाराज असल्याची चर्चा आहे, तर शपथविधीच्या विलंबामुळे अजितदादा अस्वस्थ असल्याची चर्चा आहे. भाजपचा आणि राष्ट्रवादीचा शपथविधी उरकून अशी भूमिका राष्ट्रवादीनं मांडल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. या संदर्भातला एक specialreport पाहूया.
शपथविधीला विलंब, अजितदादा अस्वस्थ. भाजपसह राष्ट्रवादीच्या शपथविधीसाठी दादांचा आग्रह. तातडीनं सरकार स्थापनेची अजितदादांची मागणी. महायुतीने राज्याच्या विधानसभा निवडणुकीत मोठं बहुमत मिळवल्यानंतरही अद्याप सरकार स्थापन झालेलं नाहीये. भाजपचा मुख्यमंत्री होणार असला तरी अद्याप नाव जाहीर झालेलं नाहीये. शिवसेनेचे नेते अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री पदावर दावा सांगतायत. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या समर्थनार्थ पोस्टरबाजी केली आहे, तर ShivSena गृह खात्यावर अडून बसल्याची माहितीही सूत्रांकडून मिळते आहे. या सगळ्यामुळे शपथविधीला विलंब झालाय आणि याच सरकार स्थापनेतील विलंबामुळे अजितदादांची राष्ट्रवादी प्रचंड अस्वस्थ झाल्याची चर्चा सुरू आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंच्या भूमिकेमुळे राष्ट्रवादी अस्वस्थ झाली आहे. सत्ता स्थापनेतील विलंबामुळे राष्ट्रवादीमध्ये अस्वस्थता पसरल्याची माहिती मिळते आहे. तातडीने सरकार स्थापनेची Ajit Pawar यांनी मागणी केली आहे. ShivSena अडली असेल तर सेना वगळून शपथविधी करा अशी ही मागणी जोर धरू लागली आहे. राष्ट्रवादीतील नेत्यांची शपथविधीसाठी आग्रही भूमिका आहे. भाजपच्या सीएमसह राष्ट्रवादीच्या डीसीएमचा शपथविधी करावा अशी ही मागणी राष्ट्रवादीच्या नेत्यांची असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. महायुतीकडे बहुमत असल्यानं किमान 2 पक्षांसह मंत्रिमंडळाचा शपथविधी उरकून घ्यावा या मागणीसाठी अजितदादांनी दिल्ली गाठली आहे.
अमितभाईंच्याच भेटीसाठी आले होते अशातला का भाग नाही, पण शक्य असेल आणि झाली तर भेट त्या ठिकाणी होऊ शकते. मलाही माहिती आहे की आज माननीय पंतप्रधान महोदय आणि अमितभाई हे चंदीगडमध्ये त्या ठिकाणी आहेत. तेव्हा दिवसभरामध्ये काही दादांची काही खाजगी कामं असतील तर ती त्या ठिकाणी होतील. पण राजकीय चर्चेच्या निमित्ताने आम्ही संध्याकाळी पुन्हा एकदा भेटू शकतो, कारण मलाही आता पार्लमेंटमध्ये काही कामकाज आहे, माझ्याही कमिटीची त्या ठिकाणी मिटिंग असल्यामुळे आम्ही बघूया, एकमेकाशी संपर्क झाल्याच्यानंतर कदाचित भेट होईल.
राष्ट्रवादीच्या फुटीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चांगल्या जागा मिळाल्या. उपमुख्यमंत्री पदासोबतच चांगली खाती पदरात पाडून घेण्यासाठी राष्ट्रवादीची तयारी सुरू आहे. अजितदादांची दिल्ली वारी अस्वस्थतेतून असल्याचं सांगण्यात येत आहे. दिल्ली वारीनंतर तरी त्यांची अस्वस्थता कमी होणार का याची उत्सुकता आहे. दिल्लीहून उर्वशी खोनासह मनश्री पाठक, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.